एक हजार, पंधराशे, दोन हजार, एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, सत्तावीसशे धरम पगार आली. सत्तावीसशे धरम, एक नोट बावीस हजार रुपये, बावीस ते तेवीस हजाराची एक नोट आहे. परंतु ना भारतासारखी मजा नाही आहे म्हणजे नोटात. असं वाटतं ना, वाटत नाही एक नोट म्हणजे एवढे पैसे. ही बारा हजार रुपये आहेत, अकरा बारा हजार रुपये हे आहेत. म्हणजे एकूण माझ्याकडे बघा किती पैसे झाले. एक इकडला एक रुपया युएईचा, एक द्रहमचे तेवीस ते चोवीस रुपये भारतामध्ये होतात. येत ना पैसे. आता याच्यामध्ये याच्यात मी जेवण करणार आहे, ठीक आहे. आणि बाकीचे पैसे हे माझ्या घरी, घरी म्हणजे माझ्या परिवाराला. आता तुम्ही म्हणसाल काय पैसे दाखवतो का, तुम्हाला कमवायचेत पैसे पाहिजे, युएई धरम येऊन काम करायची इच्छा आहे का सांगा, कमेंट करा. प्रयत्न करतो माझ्याकडनं जेवढं होतं तेवढं तुम्हाला मी माहिती देऊ आणि तेवढं तुम्हाला मी ते बोलवण्याचा प्रयत्न करतो. राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावानो व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला ना लाईक करा चॅनल आणि सबस्क्राईब नक्की करा. हे ना हे धरमचा खेळ आहे, हे ना हे धरम आहे, हे भारताचे पैसे नाही आहेत, हे दुबईचे पैसे आहेत. तर हे बघा किती पैसे आहेत. प्रयत्न करतोय तुम्हाला आपला मराठी माणूस दुबईत आला पाहिजे, लय प्रयत्न करतो आपण. मागचा एक व्हिडिओ बनला होता ना, तुम्हाला मेलवरती मी मागितलं होतं ना I D वेडी, तुम्हाला तुम्ही मला भरपूर मला मेल पाठवला आहे, मी बऱ्यापैकी उत्तर पण दिले सगळ्यांचे. तुमच्या पण प्रश्नाचं उत्तर देईन, वेळ मिळेल तवा. दुबईमध्ये पंचवीसपासून तर दोन तारखेपर्यंत सगळ्यांना पगार येते. इंजिनियर असो, मॅनेजर असो, टेक्निशियन असो, ड्रायव्हर असो, सगळ्यांना मिळते पगार, सगळ्यांना मिळते पगार. मग आता सगळ्यात जास्त पगार कोणाला आहे आणि सगळ्यात कमी पगार कोणाला माहिती आहे ते? सगळ्यात कमी पगार असते क्लीनरला. अकराशे दिरहम क्लीनरची पगार आहे, अकराशे दिरहम है ना. आणि बेसिक वगैरे सगळं मिळून. त्यात तुम्ही म्हणता ना की मी कार्पेंटरचं काम करतोय, मी हे काम करतोय, मी ड्रायव्हरचं काम करतोय, सगळ्याला काम आहे, सगळ्याला काम आहे, सगळ्यांची पगार वेगळी वेगळी आहे, कंपनी कंपनीवरती डिफरन्स आहे. सगळ्यात म्हणजे मी जे जास्त करून व्हिडिओ बनवतो ना तो माझा व्हिडिओ असतो आपल्या लेबर लोकांसाठी है ना, लेबरसाठी. कारण की मी मला ह्या ब- कामामध्ये जास्त माहिती आहे, एम ई पी म्हणजे electrician, plumber, A C technician, driver वगैरे, माझी ती फील्ड आहे, त्याच्यामुळे मला जास्त माहिती या कामाची आहे. तर तुम्हाला काम हवं असलं ना माझ्याकडनं तर मी प्रयत्न करतो तुम्हाला काम देण्याचं, परंतु तुम्हाला जर यायचं असेल ना, मी पहिल्यांदा भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे तुम्हाला की मुंबईला ऑफिस असतात, तुम्हाला मुंबईमध्ये जावं लागेल. मुंबई म्हणजे जास्त लांब नाही आहे ना, जवळजवळ आहे, भरपूर ऑफिस आहेत मुंबईच्या जवळजवळ. कन्सल्टन्सी ऑफिसमध्ये जावं लागेल तुम्हाला, तिकडनं वीस पंचवीस हजार रुपये त्यांचा सर्व्हिस चार्ज घेऊन तुम्हाला इकडे येता येईल, किंवा ह्या देशात नाही किंवा कुठल्या पण देशात तुम्हाला जाता येईल.
अ, भरपूर ऑफिसचे नावं सांगितलेले आहेत, भरपूर ऑफिसचे मी व्हिडिओ बनवलेले आहेत. तुम्हाला इंटरेस्ट असेल ना, म्हणजे वाटत असेल ना जायचं आहे, द्रहम कमवायचे आहेत ना, तर मग तुम्हाला थोडं धावपळ करावं लागेल. भारतामध्ये जर तुम्ही सु सुखी असाल तर मग चांगलं तुम्ही भारतातच सुखी राहा. जर तुम्हाला वाटतं की भारतामध्ये म्हणजे एवढं काही कमाई होत नाही आहे, एवढे काही पैसे उरत नाही आहे, महागाई जास्त आहे, माझे काही मित्र आहेत चांगले बारावी बारावी चांगले शिकलेले लोकांना तिथे बारा बारा हजार आणि पंधरा हजारावरती तिकडे काम करतात. मी अनपढ माणूस आहे, मी सातवी शिकलेलो आहे, परंतु मीच इथे ना पंधरा हजार रुपये मी खर्च करतोय ते महिन्याला. आणि माझे जे काही मित्र आहेत ना ते ते लोकं तिकडे बारा हजार, पंधरा हजार, अठरा हजारावरती काम करतात. प्रयत्न करतोय तुम्हाला पूर्ण मी माहिती सांगण्याचा दुबईबद्दल, दुबईच्या देशाबद्दल, कामाला यायचं कसं असतं, काय लागतं काय नाही, सगळी तुम्हाला मी माहिती पूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्हाला काय करायचं आहे, फक्त काही तुम्हाला मदत हवी असली कमेंट करा. मी नंबर माझे भरपूर माझा नंबर व्हायरल झालेला आहे, भरपूर लोकांकडं माझा नंबर आहे, भरपूर भावाकडं. तुम्हाला काही माहिती हवी असली कमेंट करा, मी तुम्हाला नक्कीच प्रश्नाचं उत्तर देईल, मला वेळ मिळेल तेव्हा. आणि अजून जर व्हिडिओमध्ये जर तुम्हाला आणखी काही जर पाहिजे असेल, आणखी कसली माहिती हवी असेल, नक्कीच कमेंट करा, नक्कीच व्हिडिओमध्ये मला नक्कीच सांगा. इंस्टाग्रामला फॉलो करा, फेसबुकवरती पण आहे मी, भरपूर जणांची मी रिप्लाय देतो आहे. शक्य नसतं की जास्त, अ, जास्त वेळ मिळत नाही, तर सगळ्यांचे मी उत्तर नाही देऊ शकत एकाच वेळी. तर भावांनो, या व्हिडिओमध्ये ना सांगायचं मला हेच कारण होतं, पगार आल्या आल्या मला असं वाटलं की तुम्हाला जरा दाखवू पैसे आमचे, दुबईचे पैसे, दुबईची कमाई. तर हे दुबईची पगार मी तुम्हाला दाखवली. तर जर तुम्हाला, तुम्हाला माझा जर हा जर व्हिडिओ आवडला असेल ना, कडू आहे पण थोडं सत्य आहे, जर हा व्हिडिओ जर आवडला असेल ना तर लाईक करा ना चॅनलला, आणि इकडे बटन असतं सबस्क्राईबचं, त्याला सबस्क्राईब करा आणि खाली कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला माझी माहिती कशी वाटली. तर मग आता व्हिडिओमध्ये इथंच थांबतो, परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.